प्रिय मराठी शाळेस साष्टांग दंडवत. माझी माय जशी दुधावरची साय. अजूनही आठवतोय माझा तुझ्यासोबतचा पहिला दिवस. रडू रडून अगदी तुला डोक्यावर घेतलं होतं. नकोशी होतीस तू मला. तेव्हा मला माझ्या आईची आठवण येत होती, पण काही दिवसातच मला तुझ्या कुशीत माझ्या दुसऱ्या आईचं प्रेम मिळालं. रात्री झोपताना मी सकाळची वाट पाहू लागलो. तुझी ओढ लागली होती ग. तू सुद्धा किती प्रेम केलंस ग माझ्यावर. मला ना वर्गात कंटाळा येऊ लागला की मी सूच निमित्त करून वर्गाबाहेर पडायचो आणि बाहेर वर्गाच्या आवारात सुविचार वाचत फिरत राहायचो. यावरून कितीतरी शिक्षकांचा मार खाल्लाय मी. किती मस्ती केली रे बाबा. तुलाही आठवत असेलच की नेहमी छडी खाऊन वर्गाबाहेर उभे असायचो आम्ही. तेव्हा बाहेर जणू तू आम्हाला चिडवत आमच्याकडे पाहत हसत राहायचीस. कधी गृहपाठ अपूर्ण असेल तर किती धडधडायचो ग मला. तू सुद्धा किती घाबरवायचीस. मी मनात तर रामरक्षा म्हणू लागायचो की आज त्या विषयाचे शिक्षकच नको येऊ देत. आणि रामकृपेने की तुझ्या माझ्यावरच्या मायेने नेमका तो शिक्षक गैरहजर असायचा. असा योगायोग कितीतरी वेळा कदाचित तूच घडवून आणला होतास. तुझ्या मायेच्या सावलीत जीवन अगदी बहरत होतं, कारण ज्ञानाची अथांग नियती तू आमच्या नशिबात पेरली होतीस. तुझ्या प्रेमात असताना आम्हाला लाभलेले शिक्षक, आहा, भारमार मास्तरांचा धपाटा, चित्ते गुरुजींचा चढता उतरता आवाज, राणेबाईंनी सुरात वाचलेली बहिणाबाईंची ओवी, पिंगळे सरांनी शिकवलेला भूगोल आणि डगरे सरांनी इतिहास शिकवताना आमच्या समोर उभा केलेला छत्रपती शिवाजी राजा. किती मस्त होतं ग हे सगळं. कितीतरी वर्ष झाली या गोष्टींना, पण अजूनही आठवण आली की वाटतं हे सगळं कालच घडलंय. मला सगळं हे पुन्हा हवंय. पण माय, काल तुझ्याकडे आलो होतो आणि रात्रभर झोप लागली नाही तुझी अवस्था बघून. किती कृश दिसू लागलीस तू. पांढरे केस, चेहरा चुरगळलेला, तुझ्या चेहऱ्यावरचं ते लांब हसू हरवलंय ग. ते ओठांवर असलं तरी तुझ्या डोळ्यात कुठेच दिसत नव्हतं. माझ्या कबड्डी, लंगडी, खो खोच्या मैदानाची जागा टर्फने घेतली होती. सुविचाराची जागा गुड थॉट्सने घेतली होती. मधल्या सुट्टीत मुले आपापलाच डबा खात होती. कॅन्टीनमधला संबाचा बटाटा वडा अनहायजेनिक ठरून केव्हाच बंद पडला होता आणि वर्गातला पट पाहून तर डोळ्यात आलेलं पाणी कष्टाने तसंच रोखून ठेवलं.
आता अ ब क ड ई तुकड्यांपैकी अ आणि बच उरले आहेत. हे कधी आणि कसं घडलंय मला खरंच माहिती नाही आणि मी हे थांबवू नाही शकलो यासाठी खूप खूप क्षमस्व. पण अगं, आपल्याच आईच्या मायेला कृतज्ञ होणं ही रीतच आहे या कलियुगाची. यात तुझी काहीच चूक नाही, कारण तू आम्हा लेकरात वाहवलेली ज्ञानगंगा अजून आमच्या हृदयातून धडधडून आमच्या नसानसात वाहते. म्हणूनच माझे हे विचार मी धडधडीत तुझ्यासमोर मांडू शकतोय. पण आमचा सोनू, आमची छकुली इंग्रजी माध्यमात शिकते हो, असं सांगून दीड दमडीचा मोठेपणा कमावणाऱ्या कोडग्यांना कसं समजावू की बाबा, आपल्या मराठी मुलांना तान्हाजीची यशवंती घोरपड आणि नदी माय माय माझी डोंगरात घर मधली आर्तता इंग्रजीमध्ये कशी हृदयापर्यंत पोहोचणार? दहावीचा निबंध मुलं इंग्रजीत पाठ करून भले पैकीच्या पैकी गुण मिळवतील, पण फक्त धडा वाचून स्वतःच्या विचाराने कशी उत्तरं लिहिणार माये? त्यामुळे एक दिवस त्यांची विचार करण्याची शक्तीच नाहीशी होणार. आणि विचार मेले म्हणजे तो मनुष्यच संपला, निव्वळ विनाश. मला कळतंय ही गोष्ट जर मलाच इतकी खदखदत असेल तर तुझी काय अवस्था होत असेल. पण यांना सांगू तरी कसं? जाऊ दे, होऊ देत विनाश, कारण विनाशच नवनिर्मितीचा पाया आहे. आजच्या स्थितीमुळे हा कोडगा मराठी पुन्हा गुलामगिरीत लोटला जातोय आणि यातून बाहेर पडण्यासाठी तो पुन्हा एक दिवस नक्कीच तुझ्या चरणी येईल. पण त्या दिवसापर्यंत माये, मला माफ कर. तुझ्या या परिस्थितीवर मी काहीही करू शकत नाही. शेवटी मी सुद्धा एक कृतज्ञच. माफ कर माये, माफ कर. तुझं लेकरू संग्राम लवटे. धन्यवाद.